नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगलीच्या पुढे पाचगणी परिसरात चिखलगुट्टा भागात भात लावणीस सुरुवात. शिराळा तालुक्यातील गुढी पाचगणी परिसरात मे महिन्यापासून दमदार पावसानं हजेरी लावली. या परिसरामध्ये धुळवापेत पेरणी केली जायची, पण अतिपाऊस असल्यामुळे या परिसरातील भाताच्या पेरण्या रखडल्या. या परिसरातील शेतकरी वर्गाने तरवा टाकून आता बैलजोडींची संख्या कमी झाल्याने पॉवर टिलरच्या साहाय्याने चिखलगुट्टा करून भात रोपणीस प्रारंभ केला आहे.
आमच्या धुळवापाच्या पेरण्या पाऊस धुळवापण आम्ही पेरण्या करीत असताना आमच्या पेरण्या पाऊस जास्ती लागल्यामुळं आमच्या धुळवापाच्या पेरण्या राहिल्या गेल्या. आम्हाला आम्हाला हे कारण पाऊस लागल्यामुळं आमच्या पेरण्या राहिल्या गेल्यामुळं आम्हाला पुन्हा आता पावसाचं प्रमाण जास्ती वाढल्यामुळं आम्हाला चिखल करून लावायची वेळ आलेली आहे पेरणीची.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.